नमस्कार, आज आपण क्रिस्पी असा रवा डोसा रेसिपी पाहूया. बघा, मस्त असा हा मी क्रिस्पी रवा डोसा बनवलेला आहे. तो मी कसा बनवला त्यासाठी तुम्ही माझी रेसिपी न स्किप करता पूर्ण पहा. बघा, कुरकुरीत असा मी हा रवा डोसा बनवलेला आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आणि त्यासाठी मी काय काय साहित्य घेतले तेही पाहूया. एक वाटी मी मोठी वाटी रवा घेतलेला आहे आणि त्याच वाटीने एक वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. एक छोटीशी वाटीमध्ये अर्धी वाटी मी मैदा घेतलेला आहे, ऑप्शनल आहे, मैदा जरुरी नाही घालायला. मीठ घालून घ्यायचं आहे आणि पातळ याचं बॅटर बनवायचं आहे. पातळ इतकं की आपण घावणाला बनवतो त्या पद्धतीने आपल्याला पातळ बनवायचं आहे. बघा, अशा प्रकारे एकदम पातळ असं बॅटर बनवून घ्यायचंय आणि त्यामध्ये आपल्याला एक हिरवी मिरची, थोडासा कढीपत्ता आणि थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि त्या बॅटरमध्ये ते सगळं घालून घ्यायचंय. आणि ह्यापूर्वी जर तुम्ही माझ्या व्हिडिओवर चॅनलवर नवीन असतील तर माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब पण करून घ्या. आता पॅन गरम करत ठेवायचं आहे, त्यावर थोडंसं तेल ग्रीस करून घ्यायचं आहे आणि त्यावर असा कांदा पसरवून घ्यायचा आहे. एक कांदा मी बारीक चिरलेला आहे, तो कांदा पसरवून घ्यायचा आहे आणि त्यावर हे बॅटर घालून घ्यायचंय असं. आणि ह्याला कुरकुरीत होईपर्यंत मध्यम आचेवर असं आपल्याला हे भाजून घ्यायचंय. अशा प्रकारे मध्यम आचेवर हा भाजून असा पलटून घ्यायचाय. बघा, अशा प्रकारे कुरकुरीत होईपर्यंत मस्त असा हा डोसा तयार होतो. अशा प्रकारे तुम्हीही बनवा आणि मला कमेंट्स मध्ये सांगा कशी झाली ती. आणि मी चटणी बनवली, नारळ, मिरची आणि कढीपत्ता थोडासा घालून, मीठ घालून आणि राई आणि जिऱ्याची फक्त फोडणी दिलेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि मस्त राहा आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका.